येणार आहे. तर आपण आपण जनतेतल्या मनातला कौल जाणून घेणार आहोत. खरंच या महाविकास आघाडी यांचे जे काही उमेदवार आहे ते या सहा मतदारसंघामध्ये निवडून येतील का, आपण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. इथे बीड बीडमध्ये पंकजा मुंडे यांना पराभव करावा लाग करावा लागणार आहे आणि इथं बजरंग सोनवणे यांचा विजय होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ही जे काही महाविकास आघाडी आहे तर या यांचा इथे या जिल्ह्यामध्ये विजय मिळ मिळवतील का, आपण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. बीड, हिंगोली, जालना, धाराशिव, नांदेड या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी यांचा विजय होताना आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आतापर्यंत आलेला जे काही सर्वे आहे त्या सर्वेमध्ये सुद्धा आपल्याला भरपूर काही माहिती मिळालेली असून आपल्याला जे काही ग्राउंड रिपोर्टसुद्धा आता सध्याला आलेला आहे तर त्यामध्ये सुद्धा इथे महाविकास आघाडी यांचा विजय होईल असा अंदाज वर्तवला जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून बिनधास्तपणे तुम्ही आपल्या लाईव्हच्या माध्यमातून तुमची कमेंट करू शकता. मित्रांनो, इथे आपल्याला बीड, हिंगोली, जालना, धाराशिव, नांदेड या मा इथे महाविकास आघाडी यांची उमेदवार जिंकणार आहे असं इथे एक्झिट पोल आणि ओपिनियन पोलमध्ये आपल्याला समोर येत आहे. तर आपलं जे काही मत असेल तुम्ही बिनधास्तपणे कमेंटद्वारे कमेंट करून आम्हाला कळवू शकता. आपण आज जे काही लोकसभा महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीचा इथे जे काही मतदान आता संपूर्ण महाराष्ट्रातलं संपलेलं आहे, तर आता येत्या चार तारखेला याचा निकाल लागणार आहे. तो पण त्या अगोदर जे काही सर्वे आपल्यासमोर आलेला आहे तर त्या सर्वेमध्ये सध्याला सगळीकडे हेच चालू आहे की ग्राउंड रिपोर्टसुद्धा आलेला आहे आणि सर्वेमध्ये सुद्धा आलेला आहे की या सहा मतदारसंघामध्ये या पाच मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी यांचा विजय होणार आहे असं आपल्याला सांगितण्यात आलेलं आहे. ग्राउंड ग्राउंड रिको रिपोर्टमध्ये सुद्धा ही माहिती आपल्यासमोर आलेली आहे. तर आपल्याला काय वाटतं आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळू शकता. आपण महाराष्ट्रातून कोणत्याही जिल्ह्यातून असाल तर आपण बिनधास्तपणे आपल्या जिल्ह्यामध्ये कोण उभं होतं आणि इथे त्या जिल्ह्यामध्ये कोणाचा विजय होणार आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला कळवू शकता. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस नुकतीच पार पडलेली आहे आणि येत्या चार तारखेला त्याचा निकालसुद्धा लागणार आहे. पण त्याच्या अगोदर आलेला ग्राउंड रिपोर्ट आणि सर्वे सांगत आहे की इथे या पाच जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी यांची उमेदवार निवडून येऊ शकते असं आपल्याला या ग्राउंड रिपोर्टमध्ये सुद्धा समोर आलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. बीड, जालना, बी हिंगोली, धाराशिव, नांदेड या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी यांचा विजय होणार आहे असं आपल्याला ग्राउंड रिपोर्ट आणि सर्वेमध्ये माहिती मिळालेली आहे. <clears throat> मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आपण महाराष्ट्रातून कुठून जरी कुठूनही जरी आपण लाईव्हला जोडलेला असाल तर तुम्ही बिनधास्तपणे आपल्या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये विजय कोण मिळवणार आहे याची माहिती तुम्ही आम्हाला लाईव्हच्या माध्यमातून देऊ शकता.
सध्याला सगळीकडे सर्वे आणि ओपिनियन पोल सगळे आपल्यासमोर येत आहे, पण मेन निकाल हा चार तारखेला लागणार आहे आहे पण महाविकास आघाडी या पाच जिल्ह्यामध्ये त्यांचा विजय मिळू शकतो असा अंदाजसुद्धा वर्तवला गेला आहे आणि सर्वेमध्ये सुद्धा समोर आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आपण ज्या जिल्ह्यातून इथं आपल्या लाईव्हच्या माध्यमातून जोडला गेला असाल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणाचा विजय होणार आहे ते तुम्ही त्यांचं नाव टाकून आम्हाला कमेंटद्वारे कमेंट करू श कर कमेंट करून कळवू शकता की आपल्या जिल्ह्यामधून नि निश्चित विजय कोणाचा होणार आहे. आतापर्यंत भ भरपूर असे सर्वे आणि ओपिनियन पोल आपल्यासमोर आलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आपण कमेंटद्वारे तुमचं मत आम्हाला मांडून तुमचे जे काही मत असेल, ज्या जिल्ह्यातून आपण लाईव्हला जोडला गेला असेल त्या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि तुमचं नाव आणि तिथे विजय कोणाचा होणार आहे याची माहिती आम्हाला कळवू शकता. आपण महाराष्ट्रातून कुठूनही जोडला असाल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला तुमचं जे काही मत असेल ते तुम्ही आम्हाला लाईव्हच्या माध्यमातून सांगू शकता. आपण महाराष्ट्राच्या जे काही लोकसभा निवडणूक आहे ती नुकतीच पार पडलेली आहे आणि जे काही सर्वे आणि ओपिनियन पोल आपल्यासमोर आलेला आहे तर त्या ओपिनियन पोलमध्ये निश्चित विजय कोणाचा होणार आहे आपण कमेंटद्वारे कमेंट करून आम्हाला कळवू शकता. मित्रांनो, आपण ज्याही जिल्ह्यातून लाईव्हच्या माध्यमातून जोडलं गेला असाल तर आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायचं, आपल्या जिल्ह्यामध्ये विजय कोणाचं होणार आहे हे नाव टाकायचं आणि कमेंटद्वारे कमेंट करून आम्हाला कळवायचं. जे काय मत तुमचं असेल तुम्ही बिनधास्तपणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या यूट्यूबद्वारे आपण तुम्हाला जे काही लाईव्हमध्ये तुम्ही जोडला गेला असाल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला कळवू शकता. मित्रांनो, आपण जाल जे काही महाराष्ट्र लोकसभा निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे तर त्या निवडणुकीमध्ये विजय कोण मिळवणार आहे याचा आपण एक मतदारसंघातल्या मतदारांचा जो काही मनातला कौल आहे तो आपण जाणून घेणार आहोत. आपण लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापुढे महाविकास आघाडी यांचे जे काही पाच जिल्हे आपल्यासमोर आलेले आहे इथं निश्चित विजय हा महाविकास आघाडी यांचा होणार आहे असं आपल्यासमोर आलेलं आहे. इथे बीड, जालना, धाराशिव, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी यांची उमेदवार निवडून येणार आहे असं ग्राउंड रिपोर्ट आणि सर्वेमध्ये सुद्धा समोर आलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंटद्वारे कमेंट करून आम्हाला कळवू शकता. आपण महाराष्ट्रातून कुठूनही जरी जोडलेले असेल तर तुम्ही बिनधास्तपणे आपल्या लाईव्हच्या माध्यमातून तुमचं मत मांडू शकता. तुमच्या जिल्ह्याचं नाव, तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणाचा विजय होणार आहे त्यांचं नाव टाकून तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कमेंट करू शकता. महाविकास आघाडीचे उमेदवार आपल्या जिल्ह्यामध्ये उभा आहे की व्यतिरिक्त दुसऱ्या पक्षाचे उमेदवार तुमच्याकडे उभे असाल तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंटद्वारे जे काही तुमचं मत असेल ते तुम्ही मत आम्हाला मांडून सांगू शकता. आपण जे काही आता महाविकास आघाडी जे काही मराठवाड्यातील जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये जालना, परभणी, हिंगो हिंगोली या जिल्ह्यामध्ये निश्चित विजय हा महाविकास आघाडीचा होणार आहे, असा सर्वे आणि ग्राउंड रिपोर्टमध्ये सुद्धा आपल्यासमोर आलेला आहे. आपण महाराष्ट्रामधून कुठूनही आपल्या लाईव्हच्या माध्यमातून जोडलेला असाल तर तुम्ही बिनधास्तपणे तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं, कमेंटद्वारे कमेंट करून तुमच्या जिल्ह्यामध्ये निश्चित विजय कोणाचा होणार आहे ते नाव टाकायचं आणि आम्हाला कमेंट करायचे. नुकतीच महाराष्ट्र लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे आणि त्या काही दिवसानंतर विधानसभा मतदा मतदानसुद्धा होणार आहे, विधानसभेची निवडणूकसुद्धा पार पडणार आहे. तर आपण सध्याला महाराष्ट्राची लोकसभा निवडणूक निवडणुकीचा जो काही लोकसभा निवडणूक पार पडलेला आहे त्याचा आपण विचार सध्याला या लाईव्हच्या माध्यमातून सर्वे आणि ओपिनियन पोल घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, आपण कमेंट करून आपण कोणत्याही जिल्ह्यातून असाल तर तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि तिथे कोणाचा विजय होणार आहे त्यांचं नाव टाकून आम्हाला तुमचे मत कळवू शकता. सध्याला सर्वीकडे सर्वे आणि ग्राउंड रिपोर्ट आणि ओपिनियन पोल आपण बघितलेच आहे, पण आपण जे काही आपल्या लाईव्हच्या माध्यमातून ज्या काही जिल्ह्यातून आपण जोडल्या जात असाल तर त्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंटद्वारे कमेंट करून आम्हाला कळवू शकता. नुकतीच दोन हजार चोवीस महाराष्ट्र लोकसभेची निवडणूक पार पडलेली असून सध्याला आपल्यासमोर एक ग्राउंड रिपोर्ट आलेला आहे. त्या ग्राउंड रिपोर्ट्समध्ये आपल्याला महाविकास आघाडी यांची या पाच जिल्ह्यामध्ये उमेदवार निवडून येतील असा सर्वेसुद्धा आपल्यासमोर आलेला आहे. बीड, परभणी, हिंगोली, जालना, धाराशिव या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी यांचे उमेदवार निवडून येतील असा ग्राउंड रिपोर्ट आणि सर्वेसुद्धा सांगत आहे. आपलं जे काही मत असन बिनधास्त तुम्ही कमेंट करून कमेंट करून आम्हाला कळवू शकता, कारण आता सर्वांचंच ग्राउंड रिपोर्ट आणि सर्वे ओपिनियन पोल सगळे समोर आलेले आहे आणि येत्या चार तारखेला निवडणुकीचा निकालसुद्धा लागणार आहे. पण बीड, जालना, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी यांचे उमेदवार जिंकणार आहे असा ओपिनियन पोल आणि ग्राउंड रिपोर्टसुद्धा आपल्यासमोर आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं हे कमेंटद्वारे कमेंट करून तुमचं मत आम्हाला मांडून तुम्ही कळवू शकता. आणि जे काही आता येणारे ओपिनियन पोल ग्राउंड रिपोर्ट सांगत आहे की इथे महाविकास आघाडी येथे विजय मिळू शकते असा अंदाज वर्तवला गेला आहे. बीड, जालना, धाराशिव, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी यांचा विजय होताना आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे.
आणि आपण महाराष्ट्रामधून कोणत्याही जिल्ह्यातून जरी आपण लाईव्हच्या माध्यमातून जोडलं गेलं असाल तर आपण बिनधास्तपणे आपले जे काही मत आहे तुम्ही आमच्यापर्यंत तुमचं मत मांडू शकता. तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि विजय कोणाचा होणार यांचं नाव टाकून तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कमेंट करून कळवू शकता. मित्रांनो, आपण तुमच्या या लाईव्हच्या माध्यमातून कमेंटची वाटसुद्धा बघत आहोत. तुमचं जे काही मत असेल तुम्ही बिनधास्तपणे आम्हाला लाईव्हच्या माध्यमातून आणि महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे, तर निश्चित विजय इथे कोणाचा होणार आहे, महाविकास आघाडी यांचे किती उमेदवार निवडून येतील आणि महायुती यांचे किती उमेदवार निवडून येतील आपण कमेंटद्वारे कमेंट करून आम्हाला कळवू शकता. आणि काही दिवसातच विधानसभा निवडणूकसुद्धा होणार आहे. त्या विधानसभा निवडणुकीमध्ये सु विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा असंच वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्र लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस येत्या चार तारखेला याचा निकालसुद्धा लागणार आहे आणि त्याच्या अगोदर भरपूर असे सर्वेसुद्धा समोर आलेले आहे. तीन ते चार सर्वे आणि ग्राउंड रिपोर्ट, ओपिनियन पोलसुद्धा आपण बघितलेलेच आहे. पण आता ह्या ओपिनियन पोल सर्वे आता सर्व काही आपण बघितलेलंच असून आता येत्या चार तारखेला महत्त्वाचा रिपोर्टसुद्धा आणि निकालसुद्धा लागणार आहे. तर चार तारखेचा आपण वाट तर बघणारच आहोत, पण आपण सध्याला ज्या जिल्ह्यातून आपण आपल्या या चॅनलला जोडला गेला असाल तर तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि तुम्ही जिल कोणत्या जिल्ह्यात नेमकं तुमच्या जिल्ह्यामध्ये कोण उभं होतं आणि कोण निवडून येतील ह्याचा अंदाज आपण या ओपिनियन पोलमध्ये आपण घेणार आहोत. अवघ्या तीन ते चार दिवसामध्ये महा महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीचा निकालसुद्धा लागणार आहे. संपूर्ण देशाचा हा निकाल येत्या चार जूनला लागणार लागणार असून तर त्या अगोदर आपण जे काही सर्वे आणि ओपिनियन पोलसुद्धा तीन ते चार ओपिनियन पोल आणि सर्वेसुद्धा बघितले आहे. आणि महाराष्ट्रातील मराठवाड्यातील जे जिल्हे आहे त्या जिल्ह्याचा सुद्धा आपण ओपिनियन पोल आणि सर्वेसुद्धा बघितलेले आहे. आता आपल्यासमोर एक महत्त्वाचा ग्राउंड रिपोर्टसुद्धा आलेला आहे. त्या ग्राउंड रिपोर्ट्समध्ये आपल्याला असं सांगितण्यात आलं आहे की महाविकास आघाडी यांचा विजय होताना आपल्याला ह्या पाच जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. बीड, हिंगोली, जालना, धाराशिव या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी यांचा विजय होणार आहे असा अंदाज आणि ओपिनियन पोलमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंटद्वारे आम्हाला कमेंट करून कळू शकता. आपण वेळात वेळ काढून लाईव्हला आल्या आल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि असंच प्रेम आपण पुढेही देत राहा.
असंच आपण तुमच्या तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ आणि असेच नवनवीन टॉपिक घेऊन आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार येणार आहोत. सर्वांना आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे जे काही आपण मनापासून आभार तुमचे व्यक्त करत आहोत. मित्रांनो, असंच प्रेम तुम्ही पुढेही देत राहा. आणि सर्वात आधी आपण तुम्हाला चार जूनचा जो निकाल लागणार आहे तेच असंच लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. अवघ्या चार ते पाच दिवसामध्ये हा महाविकास म्हणजे या महा जी काही लोकसभा महाराष्ट्र निवडणूक आहे याचा निकालसुद्धा लागणार आहे. तर आपण लाईव्हच्या माध्यमातून सर्व गोष्टी त्या दिवशी चार जूनला बघणारच आहोत. पण त्या अगोदर आपण ज्याही जिल्ह्यातून आपण आपल्या चॅनलला जोडल्या गेला असाल तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंटद्वारे तुमचं मत काय आहे तुम्ही आम्हाला कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचं कोणा तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणाचा विजय होणार आहे आणि कोणाला पराभव मिळणार आहे हे आपण या लाईव्हच्या माध्यमातून जनतेतल्या मनातलं जे काही मत आहे ते जाणून घेणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे जिल्हे आहे त्या जिल्ह्यातून आपण जर लाईव्हला जोडलं असाल तर तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि तिथे विजय कोणाचा होणार आहे याचं नाव टाकून तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. आणि नुकताच ग्राउंड रिपोर्ट आपल्यासमोर आलेला आहे. इथे बीड, जालना, हिंगोली, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी यांचा विजय होणार आहे. मित्रांनो, आपण लाईव्हला आल्याबद्दल मनापासून आभार. असंच प्रेम तुम्ही पुढेही देत राहा. आपण आता लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करत आहोत. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये, असाच एक टॉपिक घेऊन तुमच्यापर्यंत येऊया.